नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तसं तर माझ्याकडून असं नेहमी नेहमी होत नाही, पण ह्यावेळी झालं आहे. तर पहा, चहा ठेवला होता मी आणि माझं हे पातेलं आहे ना, हे पूर्ण काळं झालं. चहा सगळा करपून गेला आणि पातेलं अगदी काळं होऊन गेलं स्टीलचं. तर त्यासाठी ना 2 दिवस तसंच पातेलं मी पाण्यात ठेवलं होतं. पण आता ते घासावंच लागणार होतं मला, कारण एकटीसाठी जर चहा बनवायचा असेल ना तर ते पातेलं मला खूप आवडतं. एकदम छोटंसं आहे आणि स्टीलचं आहे आणि आत्ताच 1-2 महिन्यापूर्वी घेतलेलं होतं, म्हणून आता मी त्याला साफ करणार होते. तर मी हे पातेलं कसं साफ करते ना मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हालाही जर तुमचं असं जळकं पातेलं साफ करायचं असेल ना तर तुम्हीही असं करू शकता. आता Varad इथं माझ्यासोबतच आलेला होता, म्हणत होता की तू काय करते मम्मी, मला पाहू दे, म्हणून इथं आला होता. आणि पहा, मी जसं करते तसंच त्याला करायचं होतं, पण नंतर तो खेळायला गेला, कारण मी बॅक कॅमेरा केला त्यामुळं. आणि मग त्याला असं वाटलं की आता काही दिसतच नाही आहे, मग तो गेला तिकडं. तर हे पहा, हे असं पातेलं सगळं आतून काळं झालं होतं. मी आपल्या घासणीने थोडंसं घासलं होतं, पण ते काही निघायचं नावच घेत नव्हतं. म्हणून मग मी आता ना एक ट्रिक सांगते तुम्हाला, जी मी ना तवा वगैरे घासायला, कढई घासायला वापरते. तर स्टीलच्या भांड्यांनासुद्धा आज मी इथं ट्राय केलं ते आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेलच की पुढं काय होत येतो आहे ते. तर विम जेल असतं ना, विम जेल मी सगळ्यात आधी टाकून घेतलं. त्यानंतर हा जो पेपर आहे ना, हा सँड पेपर आहे, जो हार्डवेअरच्या दुकानामध्ये मिळतो. तर मी हा पेपर आणला आणि हा पेपर अगदी स्वस्त मिळतो, 10 रुपयालाच मिळतो. तर 10-20 रुपयाला, आता प्रत्येक ठिकाणी त्याच्या किमती वेगळ्या असतील प्रत्येक दुकानात, पण मी 10 रुपयाला आणला होता आणि बराच दिवस जातो. तर हे असले काळे झालेले पातेले यांनी ना खूप स्वच्छ निघतात. आता थोडीशी मेहनत तर करावीच लागणार, कारण ते एवढं करपलं, एवढं जळलं आहे म्हटल्यावरती थोडासा जोर तर द्यावाच लागणार घासताना, थोडीशी आपली ताकद पण वापरायला लागती. असं नाही की त्याने निघते म्हणजे असं थोडंसं फिरवलं तरी निघाल, थोडीशी थोडी ताकद द्यायला लागते घासताना. तर मी हे पातेलं घासायला घेतलं, पण खूप छोटं पातेलं आहे, त्यामुळं घासताना ना थोडंसं एवढं परफेक्ट घासता येत नव्हतं, कारण एकदम छोटं आहे. त्यामध्ये ना फक्त एक दोन माणसाचा चहा बनतो असं. तर मग मी हे ना घासून घेतलं. तर ना माझा एक मोठा व्हिडिओ पण आहे की तवा वगैरे काळा झालेला असेल तर तो कसा स्वच्छ करायचा सँड पेपरनी. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो पण आपल्या चॅनलवरती आहे, तिथं जाऊन नक्की पहा. ॲल्युमिनियमचा तवा, ॲल्युमिनियमची कढई ती पण खूप स्वच्छ निघते ह्या सँड पेपरने. तर आता मी इथं घासून घेतलं पातेलं आणि त्यानंतर धुवून घेतलं. पण हे एका वेळीच एकदम स्वच्छ निघणार नाही, कारण ते खूप म्हणजे खूप करपलेलं, खूप काळं झालेलं होतं. पण तुम्ही पाहू शकता रिझल्ट त्याचा हळूहळू की ते आधीपेक्षा किती निघलेलं आहे. तर आता आधीपेक्षा हे एवढं निघलेलं आहे. तर आता मी परत एकदा याच्यावरती परत एकदा विम जेल टाकणार आहे आणि परत एकदा त्याला परत सँडपेपरनेच घासणार आहे. तर परत मग मी ते सँडपेपरने घासून काढलं आणि त्यानंतर मग मी पुढं पहा कशाने घासणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता.
तर अशा प्रकारे मी ना आपलं विम जेल आणि आपल्या तारेच्या घासणीने परत एकदा पातेलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि पातेलं पाहू शकता तुम्ही की खूप छान असं निघलेलं आहे आधीपेक्षा आणि खूप छान असा रिझल्ट तुम्हाला दिसत असेल की पातेलं माझं किती स्वच्छ निघालेलं आहे. आणि हे पातेलं ना आता वापरण्यासाठी तयार आहे आणि किती छोटंसं आहे पाहू शकता. आणि यामध्ये ना एक दोन माणसांचा चहा होतो. याच्यामधली आतली जी किनार आहे ना ती अजून आहे, पण हळूहळू ती पण निघेल रोज घासून घासून. तर असं स्वच्छ पातेलं झालेलं आहे आणि तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरू शकता. आणि करपलेलं पातेलं, दुधाने करपलेलं किंवा चहाने करपलेलं पातेलं तुम्ही असं स्वच्छ करू शकता, नाही का. तर तुम्हाला ही टीप आवडली किंवा ही ट्रिक आवडली तर तुम्ही नक्की यूज करा आणि तुमच्या रिलेटिव्हला किंवा तुमच्या ओळखीच्या लोकांना जास्तीत जास्त शेअर करा, त्याचा यूज त्यांना होईल. काही लोकांना ना सवय असते की त्यांच्या लक्षातच राहत नाही, मग पातेलं करपतं, दूध वगैरे जळतं. तर अशा लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, शेअर करा. आणि तुम्हाला पण हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ना आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.